नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. ही आलेली आहे वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी विधिवत पूजा केली जाते, सत्यनारायणाची पूजा मांडली जाते. तर पहा, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उंबरवट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचनंतर हळदीची लेपन केल्यानंतर तुम्हाला त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. करण्यासाठी या दिवशी तुम्हाला एक तांब्याचं कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम हळद टाकायची आहे चिमूटभर आणि थोडेसे मीठ टाकायचे आहे, गंगाजल टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे हे मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुम्हाला शिंपडायचे आहे. आणि एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला नवीन झाडू जो आहे तो दान करायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये भरभराट व्हायला लागेल. तर पहा, या दिवशी आपल्याला घरामध्ये अशी एक वस्तू घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू खरेदी केल्यामुळे आपल्या घराची धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तर ते आहे गोमूत्र चक्र. तर पहा, गोमूत्र चक्र घरात ठेवल्याने घरामध्ये पैशामध्ये बरकत व्हायला लागते आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर पहा, आपल्या जीवनामध्ये भरपूर असे काही वास्तुदोष असतात, घरामध्ये संकट विघ्न यायला लागतात, घरामध्ये कोणतेही कामं पूर्ण होत नाही. तर पहा, या दिवशी नदीमध्ये जे 33 कोटी देव आहे ते वास करण्यासाठी येत असतात, आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देण्याकरिता येत असतात. म्हणून बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला गंगेमध्ये स्नान करायचे आहे. तर पहा, बरेच जणांना गंगेमध्ये स्नान करणे शक्य होत नाही, तर त्यांनी घरामध्ये अशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे तुमच्या शरीराचे शुद्धीकरण होईल आणि तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल. तुमचे जे पितृदोष आहे ते कमी व्हायला लागतील आणि तुमच्या कुंडलीमध्ये जर तुमचा ग्रहदोष आहे तो मजबूत व्हायला लागेल. त्याचबरोबर तुम्हाला लागलेली नकारात्मकता असेल किंवा घरामध्ये एखादी वाईट शक्ती त्रास देत असेल किंवा तुमच्या तर एखादी वाईट शक्ती जी आहे ती तुम्हाला त्रास देत असेल किंवा घरामध्ये आपण पैसा हा कमी प्रमाणात येतो किंवा जास्त प्रमाणात घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आलेला घरातून बाहेर व्यर्थ कुठंतरी खर्च होतो. घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहावी त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बुद्ध पौर्णिमा का साजरी केली जाते? तर पहा, बुद्ध यांचा जन्म झाला होता असं म्हटलं गेलेलं आहे की श्री हरी विष्णू यांचा सर्वात शेवटचा जो जन्म आहे तो गौतम बुद्धाचा जन्म आहे असं म्हटलं गेलेलं आहे. बुद्ध पौर्णिमा हा एक महत्त्वाचा सण आहे, कारण हा बुद्धाच्या जीवनाचे स्मरण करत असतो, त्यांनी दिलेल्या शिकवणीचा आनंद साजरा करत असतो. म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला बुद्ध पौर्णिमा साजरी करायची आहे, सत्यनारायण देवाची पूजा मांडायची आहे. तर पहा, सत्यनारायण देवाची पूजा कोणत्या वेळेत तुम्हाला मांडायची आहे, तर वेळ कोणती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. या दिवशी त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी 22 मेला संध्याकाळी 5 वाजून 57 मिनिटांनी याची सुरुवात होणार आहे आणि गुरुवारी 23 मेला संध्याकाळी 6 वाजून 41 वाजता संपणार आहे. उदयतिथीनुसार 23 मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. म्हणून तुम्ही सत्यनारायणाची पूजा या वेळेतच किंवा 23 तारखेला दिवसभरामध्ये सकाळ किंवा संध्याकाळ या दोन्ही वेळेत मांडावी. ज्या वेळेत तुम्हाला टाईम मिळेल त्यावेळेस तुम्ही ही जी पौर्णिमा आहे ही अत्यंत शुभ मानली जाते सत्यनारायणाची पूजा मांडण्याकरिता. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा नेहमी खेळू लागतो. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून त्या बादलीमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम खडे मीठ जे आहे ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हे खडे मीठ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याने तुम्हाला आंघोळ शास्त्रशुद्ध पद्धतीने करायची आहे. तर बा, आंघोळ करत असताना चौरंग तुम्हाला घ्यायचा आहे. चौरंग घेत असताना त्यावर मांडी घालून बसायचं आहे आणि सर्वात प्रथम उजव्या खांद्यावर एक मग घ्यायचा आहे. दुसऱ्या जो मग घेतलेला आहे तो डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ अर्पण नक्की करावे. विधीनुसार चंद्राची पूजा नक्की करावी. अर्घ अर्पण करताना चुकूनही सूज किंवा चप्पल घालू नका. या दिवशी तामसिक गोष्टीपासून दूर राहावे. अन्नपदार्थ आहे जसे की कांदा लसूण असेल किंवा मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नका. अर्घ अर्पण करत असताना ओम श्रम श्रीम श्रीम सहा ओम टू the moon या मंत्राचा जप करावा. यामुळे आर्थिक चणचण कमी होईल, कौटुंबिक जीवनातील समस्या संपतील, मानसिक ताणही संपेल. कुंडलीतील चंद्र दूषित असेल तर ते आईसोबत सतत वाद होत असतात, त्याचे मत आपल्याला पटत नाही, कौटुंबिक मतभेदांना सामोरे जावे लागते. या दिवशी भगवान शंकराचे नक्कीच स्मरण करावे आणि चंद्रदेवाला या दिवशी तुम्हाला खीर अर्पण करायची आहे. म्हणजे चंद्राखाली जिथे चंद्र निघलेला आहे, ज्याचा चंद्राचा उजेड जिथे पडत असेल तिथे तुम्हाला खीर ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही खीर सर यामध्ये तुळशीचं जे पान आहे ते आवर्जून टाकायचं आहे. चंद्राचा प्रकाश त्यामध्ये पडला पाहिजे संध्याकाळी पौर्णिमेच्या दिवशी. आणि हे जे खीर आहे किंवा प्रसाद आहे हे सर्व घरामध्ये सर्वांना वाटायला खाण्यास द्यावा हा नैवेद्य. यामुळे चंद्रदोष आहे ते कमी व्हायला लागेल आणि घरामध्ये भरभरून आशीर्वाद हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला कायमस्वरूपी राहील. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.